समर्थ. मी डॉक्टर राखी तुम्हाला 29 तारखेला असलेल्या आमोशा, मौन अमावस्येबद्दल सांगण्यासाठी आली आहे. आधी सांगायचं कारण असं आहे की मौन अमावस्या ही आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीने करायची आहे. आपल्याकडे असलेले पितृदोष दूर करण्यासाठी ही अमावस्या केली जाते. आणि त्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं, आज 2 दिवस आधी तुम्हाला सांगत आहे, अमावस्याच्या दिवशी तुम्हाला खूप काही घरामधला बदल काढायचा आहे जो नकारात्मक आहे. तुमच्या अडीअडचणींना तुम्हाला फेस करावं लागतं. तुमच्याकडे पैसा येतो पण टिकत नाही, घरामध्ये खूप भांडणं होतात, आरोग्याचे तक्रारी आहे, मुलांच्या चिडचिडी, भांडणं, रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम्स, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पितृदोषामुळे मिळतात हे असं आहे. तर त्यासाठी तुम्हाला ही अमावस्या चांगली करायची असेल, मौन अमावस्या आहे, तर सगळ्यात पहिलं मी घरापासून सुरुवात करते. तुम्हाला घरातील जुने कपडे, फाटले तुटलेले शूज, चपला, तुटलेली भांडी, रद्दी, जे नको असलेल्या वस्तू जे तुम्ही घरामध्ये इथे तिथे साठवून ठेवलेल्या आहात, त्या सगळ्या वस्तू पहिला तुम्हाला बाहेर काढून घर स्वच्छ करायचं आहे. दाराचा उंबरठा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कुठे तुम्ही जुनी वस्तू ठेवल्या असेल त्या बाहेर काढा. घड्याळ, तुटलेली घड्याळं, चार्जर, जुनी चार्जर किंवा जुने मोबाईलचे मोबाईल बंद पडलेले घड्याळं, इलेक्ट्रॉनिक काही वस्तू असतील, कुठे काही छोट्या मोठ्या वस्तू पडलेल्या, खूप बॅटरी सेल वगैरे पण पडलेले असतात, बऱ्याच वर्षापासून डब्यातच पडलेले असतात, आपण त्याला काही यूज करत नाही. रिमोट आहे जुन्या टीव्हींचे किंवा एसींचे, हे सगळं सामान तुम्ही बाहेर काढा ह्या 2 दिवसामध्ये. कारण ज्या दिवशी आपण मौन अमावस्या करणार आहोत त्या दिवशी आपल्याला घरामध्ये नकारात्मकता बिलकुल नसावी. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, झाडू बदला. तर तुम्ही एक नवीन झाडू आणून ठेवा, म्हणजे त्या दिवशी सकाळी झाडूची पूजा करून तुम्ही नवीन झाडूने मौन अमावस्येच्या दिवशी आपलं घर स्वच्छ करायचं आहे. गंगाजल आणा, कारण त्या दिवशी आपल्याला गंगाजलने आंघोळ करायची आहे. तर ह्या छोट्याशा काही गोष्टी आहेत, ते तुम्हाला आधी तयारी करायची आहे. कापूर तुमच्याकडे असतील तर, नसेल तर तुम्ही कापूर आणून ठेवा, भीमसेनी कापूर आणून ठेवा, परत धूप आणून ठेवा, जे आपल्याला त्या दिवशी लागणाऱ्या वस्तू आहेत. आणि म्हणजे मंगळवारी संध्याकाळी मी बुधवारी मौन अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे त्या सगळ्या वस्तूंचं आणि कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही वॉच करा, मंगळवारी संध्याकाळी आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.